नमो बुद्धाय. Buddhism in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण धम्माबद्दल चर्चा करणार आहोत. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या धम्माबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत. तर आपण स्टार्टिंगला इथे dhammapada ही सिरीज चालू करत आहोत. dhammapada, Dhamma याचा अर्थ की जीवन जगण्याची सम्यक कला, म्हणजे योग्य रीतीने जीवन कसे जगले पाहिजे यासाठी तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्याला Dhamma असं म्हटले जाते. आणि dhammapada हा एक धम्माचा, तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या विचारांचा सार आहे. dhammapada हे सुत्त पिटकातील खुद्दक निकायचा एक पार्ट आहे. हा एक ग्रंथ आहे dhammapada. धम्मपदामध्ये सव्वीस भाग आहेत आणि चारशे तेवीस गाथा यामध्ये समाविष्ट आहे. पहिला पार्ट आहे yamak wagga. मनोपुब्बंगमा Dhamma मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासतीवा करोतीवा ततोनं दुःखमन्वेती चक्कं व वहतो पद. म्हणजे मन सर्व गोष्टींचा केंद्रबिंदू आहे. मन सर्वात श्रेष्ठ आहे, मनोमय आहे. जो कोणी प्रदुष्ट मनाने बोलतो, वागतो, त्याच्या मागे दुःख असे येते जसे की बैलगाडीच्या बैलाच्या मागे जसे चाक येते, तसेच त्याच्या मागे दुःख हे नेहमी त्याचा पाठलाग करत असते. मनोपुब्बंगमा Dhamma मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासतीवा करोतीवा ततो न सुखमन्वेती छाया व अनपायनी. म्हणजे मन हे श्रेष्ठ आहे. जो कोणी प्रसन्न मनाने बोलतो, प्रसन्न मनाने वागतो, त्याच्याकडे सुख अशा प्रकारे राहते जसे की माणसाची छाया म्हणजे त्याची सावली जशी त्याच्यासोबत राहते त्याप्रमाणे सुख त्याच्यासोबत राहते.
सोडून न जाणाऱ्या छायेप्रमाणे सुख त्याच्या मागे राहते, त्याच्या मागोमाग येते. अक्खोछीमं अवधीमं अजिनीमं आहासीमे येतं उपनय्यति वैरं तेसं न सम्मते. म्हणजे मला शिव्या दिल्या, मला मारले, मला हरण केले अशी जे मनात गाठ बांधतात, तोच विचार करतात, त्यांचे वैर कधीही शमन पावत नाही. अक्खोछीमं अवधीमं अजिनीमं आहासीमे येतं न उपनय्यन्ति वैरं तेसुपसम्मति. मला शिव्या दिल्या, मला मारले किंवा मला हरण केले अशी मनात जे गाठ बांधून ठेवत नाहीत त्यांचे वैर लवकरात लवकर शमन पावते. नहि वेरेण वेराणि सम्मंतीदं कुदाचनं अवेरेण च सम्मती एसं धम्मो सनंतनो. या जगात वैराने वैर कधीही शमत नाही, अवैरानेच वैर शमन पावते. हा सनातन धम्म आहे. परेच न विजानंती मयमेत्थं यमामसे येच तत्थं विजानंती ततो संमंती मेघगा. प्रतिपक्षी तर जाणत नाही की ते विनाशाकडे जात आहेत. ते ज्या प्रसंगी असे जाणतात त्या प्रसंगी त्यांच्याकडून कलह शमन पावतात. शुभानुपस्सी विहरंतं इंद्रियेसु असंयतं भोजनम्मी अमतय्यु कुसितं हीनवीर्यं तं वे पसहति मारो वात रुक्खं व दुबलं. जो शरीर शुभ मानून वागतो, इंद्रिय ताब्यात ठेवत नाही, भोजनात मर्यादा जाणत नाही, तो सुस्त व उत्साहहीन होत असतो. त्याचा मार पाडाव करत असतो, जसे की दुर्बल झाडाचा पाडाव वारा करत असतो. अशुभानुपस्सी विहरंतं इंद्रियेसु सुसंयतं भोजनम्मी समतय्यु सद्धं आरद्धवीर्यं तं वे नप्यसहति मारो वात सेलं व पब्बतं. म्हणजे जो शरीर अशुभ मानतो, इंद्रिय चांगली ताब्यात ठेवतो, भोजनात मर्यादा जाणतो, जो श्रद्धावान आहे आणि वीर्योत्साही आहे, त्याचा मार पाडावही करू शकत नाही. ज्याप्रमाणे शिलामय पर्वताला वारा हलवू शकत नाही. अनिक्कसावो कासाव यो वत्थं परिदहेस्सति अपेतो धम्म सच्चेन सो कासाव मरहती. अर्थात ज्याच्या मनामध्ये रागद्वेषादी कषाय म्हणजे विकारांचा मल गेला नाही, जो दम आणि सत्य यापासून अजूनही दूर आहे, ज्याने जरी काषाय वस्त्र परिधान केले तरी तो काषाय वस्त्रास पात्र नाही. योचवंत कसावस्सा सीलेसु सुसमहितो उपेतु दमसच्चेन सवे कासाव मरहती. अर्थात ज्याने कषाय म्हणजे राग द्वेषादी विकार उकून टाकले आहेत, सोडून दिले आहेत, ज्याची वृत्ती शिलाच्या नियमांनी सुस्थिर झालेली आहे, दम आणि सत्य ज्याने जोडले आहेत, तोच खरा काषाय वस्त्राला पात्र आहे. नमो बुद्धाय.